नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
रविवार दिनांक 01 डिसेंबर 2024 रोजी कामशेत घाट, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता कामशेत घाटाजवळ जय मल्हार हॉटेल जवळील वळणावर एक गंभीर अपघात झाला होता. पुण्याहून मुंबईकडे जाणारा एक कंटेनर ट्रक क्रमांक MH 43 TL 9710 अचानक डिव्हायडर ओलांडून मुंबईच्या बाजूकडील मार्गावर आला, ज्यामुळे मोठा लोखंडी पाईप रस्त्यावर पडला आणि एकूण चार वाहने या अपघातात अडकली होती. अपघातात पुढील वाहने आणि व्यक्ती सहभागी होत्या. Hyundai i20 क्रमांक MH 43 BB 7873 या गाडीतून प्रवास करणाऱ्या अनिकेत संतोष शिंदे (वय 21, राहणार नेरूळ, मुंबई) व यज्ञेश मधुकर गोलांबे (वय 19, राहणार नेरूळ, मुंबई) यांना दुखापत झाली आहे. Eco गाडी क्रमांक MH 14 SH 3265 या वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दुचाकी क्रमांक MH 12 KN 7949 अनिकेत संतोष शिंदे आणि अंगथाऊ फ्रू मोग (वय 25, राहणार त्रिपुरा) यांना गंभीर दुखापत झाली आहे. पायी जाणारे अनुसया प्रभाकर खांडेकर (वय 50, राहणार कुसगाव, मावळ) व चिंगुबाई लहू सुराणा (वय 30, राहणार कामशेत) यांना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांच्या आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने जखमींना त्वरित नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आले. प्राथमिक तपासात कंटेनर ट्रक चालक अशोक रामचंद्र गवित राहणार कोरडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार याच्या निष्काळजीपणे वाहन चालविल्यामुळे अपघात झाल्याचे आढळून आले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कामशेत पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.